हाय फ्रेंड्स, माझं नाव तुषार आहे. माझं वय एकवीस वर्षे आहे. सध्या मी कॉलेजला शिकत होतो. आमच्या घरात बी एपर्यंत शिकणारा मी पहिलाच व्यक्ती होतो. माझे बाबा त्या काळी दहावीपर्यंत शिकले होते व आई सातवी पास होती. यामुळे शिक्षण घेऊन आपण काहीतरी बनवून दाखवायचं माझं स्वप्न होतं. बी ए नंतर आपण एखाद्या स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असा माझा विचार होता. माझे बाबा एका बँकेत वॉचमन म्हणून कामास होते. मला एक बहीण होती. तिचे दोन वर्षापूर्वी लग्न झाले होते. तिला नोकरदार नवरा भेटला होता. यामुळे आई बाबा समाधानी होते. कॉलेजमध्ये एक हुशार विद्यार्थी म्हणून माझ्याकडे सर्वजण पाहत होते. कॉलेजमधले माझ्या सर्व मित्रांचे कुणावर ना कुणावर तरी प्रेम होते व प्रत्येकाची गर्लफ्रेंड होती. पण मी सध्या त्या भानगडीत पडत नव्हतो. अनेक मुली माझ्या जवळ येण्याचा खूप प्रयत्न करायच्या, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत असे. त्यामुळे माझे मित्र माझ्यावर खूप रागवायचे. ते मला म्हणायचे, अरे हेच तर वय असतं प्रेम करण्याचं, यामुळे ही संधी सोडू नकोस. आमच्यासारखे एखादी गर्लफ्रेंड बनव आणि तिच्यावर प्रेम कर. पण त्यांच्या या सल्ल्याकडे मी दुर्लक्ष करत होतो आणि माझ्या मार्गाने मी जात होतो. बारा वाजेपर्यंत कॉलेज असायचं. बाराच्या नंतर मी घरी यायचो आणि जेवण करून पुन्हा अभ्यासाला लागायचो. काही दिवसांनी आमच्या शेजारी एक परराज्यातून एक जोडपं आलं होतं. त्या भाभीचा नवरा एका बँकेत मॅनेजर म्हणून आला होता. त्याच्या बायकोला माझी आई भाभी म्हणायची. यामुळे मीही त्या बाईला भाभी म्हणायचो. ती भाभी थोडी जाड होती आणि दिसायला खूपच सुंदर व गोरीपान होती. ती रोजच वेगवेगळ्या प्रकारचा मेकअप करायची. यामुळे ती भाभी मला थोडी चालू वाटायची. त्यांच्या लग्नाला तीन वर्षे झाली होती, तरीही तिला मूलबाळ झालं नव्हतं. मी दुपारी कॉलेजमधून घरी आल्यावर ती लगेच आमच्या घरापुढे येऊन एकटक माझ्याकडे पाहायची. दुपारी आमच्या घरी कोणीच नसायचं. मी दोन तीन दिवस तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण ती माझ्याकडे वेगळ्याच नजरेनं पाहत होती हे माझ्या लक्षात आलं होतं. एक दिवस ती एक दिवस मी एकटा असताना अचानक घरात आली आणि मला म्हणाली, मुझे टी व्ही देखना है, हमारे टी व्ही का रिचार्ज ख़त्म हुआ है. वैसे ही आप बहुत सुंदर दिखते हो, आप कॉलेज को जाते हो कब मेरा ध्यान पूरी पूरा आपकी तरह होता है. असं म्हणून तिने आमच्या घरातील टी व्हीचं बटन ऑन केलं आणि तिच्या आवडीचं चॅनल लावून ती अगदी मोकळेपणाने माझ्या शेजारी बसली होती. मला खूप भीती वाटायची, जर अचानक कोणी आपल्या घरी आलं तर त्यांना नक्कीच वेगळा संशय येईल. पण या गोष्टीचा तिला काहीच वाटत नव्हतं. टी व्ही पाहता पाहता ती माझ्याकडे एकटक पाहायची आणि वेगळाच इशारा करायची.
ती माझ्यासमोर असे चाळे करत होती की यामुळे माझा पोपट उड्या मारू लागला होता. तिच्या गोऱ्या आणि जाड मांड्या पाहून माझी चड्डी ओली झाली होती. तिचे दोन्ही बॉल खूपच कडक आणि मोठे होते. तिचे केस काळेभोर आणि ते कमरेपर्यंत आले होते. यामुळे यामुळे यावेळी मी स्वतःला कंट्रोल करू शकत नव्हतो. हळूहळू ती आमच्या बेडवर उतानी पडली आणि मला जवळ बोलावू लागली. ती माझ्या पोपटाकडे पाहून तिच्या चिमणीला हात लावून खाजत होती. यामुळे माझा पोपट उसळ्या खात होता. तिने मला जवळ घेतलं आणि नको ते करायला लावलं. पण वाटलं मला वाटलं कॉलेजमध्ये एवढ्या तरुण मुली आपल्याकडे पाहत होत्या, त्यांना आपण दुर्लक्षित केलं, पण ही लग्न झालेली देखणी भाभी आपल्याजवळ येऊन अचानक हे काय करून घेत आहे, हे मला कधी घडलं हे समजलंच नाही. उद्या आपल्या मित्रांना समजल्यावर ते काय म्हणतील किंवा आईबाबांना समजल्यावर ते काय म्हणतील, हा विचार माझ्या मनात येत होता. पण त्या भावनेच्या भरात मी बेभान होऊन त्या भाभीला दनादन हाणत होतो. सलग दोन तास तिने माझ्याकडून ते काम करून घेतलं होतं. नंतर ती घरातून जाण्यास तयार नव्हती, पण मी म्हणालो, आता आई येण्याचा वेळ झाला आहे, तू गुपचूप निघून जा आणि पुन्हा पुन्हा माझ्याकडे पाहू नकोस. तिला मी खूप नाकारण्याचा प्रयत्न करायचो, पण ती दररोज दुपारी बळजबरीने माझ्याकडून ते काम करून घ्यायची. तिला याविषयी विचारले असता ती म्हणाली, माझा नवरा माझी ती इच्छा पूर्ण करतच नाही, शिवाय मला मूल मूल पण हवं आहे, यामुळे तुझ्याकडून मी ते काम करून घेत आहे. माझं हे काम चालू असताना मी अभ्यासाकडे मात्र दुर्लक्ष केलं नाही. पण मला भीती होती आपल्या घरच्यांना ही गोष्ट समजली नाही पाहिजे. पण आमच्यातील वाढलेली जवळीक पाहून आईला कधीकधी संशय यायचा, पण ती याविषयी मला काहीच बोलत नव्हती. काही दिवसांनी ती मला रात्रीच रात्रीचं तिच्या घरात बोलावून घेऊ लागली आणि नको ते नको ते माझ्याकडून करून घेऊ लागली. यावेळी तिचा नवरा एकदा झोपला की पुन्हा तो उठत नव्हता, कारण ती त्याला झोपेच्या गोळ्या देत होती आणि माझ्याकडून ते काम करून घेत होती. शेवटी माझ्यामुळे तिला दिवस गेले आणि मग मी तिच्याकडे जाणं बंद केलं होतं. काही दिवसांनी पुन्हा तिच्या मॅनेजर नवऱ्याची बदली झाली आणि ती भाभी माझ्यापासून कायमचं दूर.